जय शिवराय मित्रांनो, मी आनंद आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तुमचं फॉर्मचं स्टेटस. तर वेबसाईटवरती सुद्धा तुमचं स्टेटस पाहणार आहोत, तसेच नारी शक्ती ॲप्लिकेशनवरती तुमचं फॉर्मचं काय झालं आहे संपूर्ण काय डिटेलमध्ये आपण व्हिडिओ पाहणार आहोत. व्हिडिओ खूपच जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चला तर आता तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर या ठिकाणी आपण लाडकी बहीण योजनेची ऑफिशियल वेबसाईट ओपन केली आहे. तर या ठिकाणी आता सर्वात प्रथम तुम्हाला एक ऑप्शन दिसते अर्जदार लॉग इन. तर या पर्यावरती तुम्हाला सिम्पलमध्ये क्लिक करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी अर्जदार लॉग इन या पर्यावरती गेल्यानंतर तुम्हाला तुमचं अकाउंट हे लॉग इन करून घ्यायचं आहे. सर्वात प्रथम तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही तुमचं पासवर्डसुद्धा टाकू शकता. पासवर्ड जर तुम्ही विसरला असाल तर तुम्ही फॉरवर्डसुद्धा करू शकता. त्यानंतर तुम्हाला कॅप्चा टाकायचं आहे. कॅप्चा टाकून झाल्यानंतर सिम्पलमध्ये लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा काही प्रकारचं इंटरफेस शो होईल. तर पाहू शकता आपलं लॉग इन हे सक्सेसमध्ये झालं आहे, तर म्हणजेच आपलं लॉग इन झालं आहे. या ठिकाणी आता तुम्हाला एक ऑप्शन दिसतंय, तर इथं तुम्हाला जायचं आहे केलेला अर्ज. समोर असे काही प्रकारचं इंटरफेस शो होईल. तर या ठिकाणी आपला अर्ज हा पेंडिंगमध्ये दाखवत आहे. तर तुमचा अर्ज हा मंजूर झाला आहे, तर तुमचा मंजूर अर्ज कसा दाखवेल तर ते सुद्धा मी सांगणार आहे. तर पाहू शकता या ठिकाणी तुमचा अर्ज हा मंजूर झाला तर तुमचा अर्जामध्ये अप्रूव्ड असा स्टेटस तुम्हाला दाखवेल, म्हणजे तुम्हाला इथे आता काही करायची गरज नाही. यानंतर जर आता तुमचा अर्ज हा चुकला असेल तर तुम्हाला एडिटचं ऑप्शन मिळणार आहे. तर अशा काही प्रकार तुम्हाला ऑप्शन मिळेल रिसबमिट. तर तुम्हाला काय चुकलं आहे ते लक्षात घ्यायचं आहे, त्याच्यानंतर ते परत एकदा सबमिट करायचं आहे आणि तुम्हाला रिसबमिट करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाहूयात आता तुमचं नारी शक्ती ॲप्लिकेशनवरती तुमचं अर्जाचं स्टेटस तुम्हाला कशा प्रकारे चेक करायचं आहे. सर्वात प्रथम तुम्हाला तुमचं नारी शक्ती ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. त्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबरने तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा काही प्रकारचं इंटरफेस शो होणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला काही करायची गरज नाही, तुम्हाला संपले इथे एक ऑप्शन दिसते यापूर्वी केलेले अर्ज, त्या पर्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्या पर्यावरती गेल्यानंतर आता तुम्हाला तुमचं स्टेटस इथे दाखवणार आहे. तुमचा अर्ज हा अप्रूव्ह झाला असेल तर तुम्हाला शंभर टक्के पैसे मिळणार आहे, तुम्हाला इथे काही करायची गरज नाही. तर पाहू शकता या महिलेचा अर्ज हा अप्रूव्ह झाला आहे, म्हणजेच आता हिला तीन हजार रुपयेसुद्धा जमा झाले आहे तिचे. तर हिचा स्क्रीनशॉटसुद्धा मी तुम्हाला दाखवेल. तर पाहू शकता हिचे तीन हजार रुपये जमा झाले, तर अप्रूव्ह झाला या महिलेचा स्टेटस. तर आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता. तर तुमचा म्हणून अर्ज हा डिसअप्रूव्ह झाला असेल तर तुम्हाला तिथं एडिटचं ऑप्शन पाहायला मिळणार आहे. तर तुमचा अर्ज हा पेंडिंगमध्ये गेला असेल तर तिथे तुम्हाला पेंडिंगमध्ये सुद्धा दाखवेल. परंतु मित्रांनो, नारी शक्ती ॲप्लिकेशनवरती अर्ज करणे आता बंद झाले, तुम्हाला आता वेबसाईटवरती अर्ज करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण व्हिडिओ. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट करून करू शकता. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत.